नमस्कार मित्रांनो, Yojana Doot Bharti 2024 यासाठी महाराष्ट्र शासनाने 50,000 जाग्यासाठी मेगा भरती काढलेली होती. ही भरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केली जाणार आहे. त्यानुसार आता अर्ज करण्यासाठी उद्या शेवटची तारीख असेल, म्हणजेच 13 सप्टेंबर 2024 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. यासाठी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र राज्य यांनी अर्ज करण्यासाठी उद्याची शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रत्येक बेरोजगार उमेदवारांनी अर्ज करावे असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र राज्य यांनी केले आहे. त्यानुसार आपण आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी अर्ज करण्याची उद्या शेवटची संधी असणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर योजनादूतसाठी काय काय माहिती देण्यात आलेली आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत राज्यात 50,000 योजनादूतांची निवड करून त्यांना 6 महिन्यासाठी दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. मुख्यमंत्री योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना देतील. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी www.mahayojanadoot.org या संकेतस्थळाला भेट द्यावी. मुख्यमंत्री योजनादूतसाठी उमेदवाराने पात्रतेचे काय काय निकष आहेत ते पहा. उमेदवाराचे वय हे 18 ते 35 वर्ष आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर व संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे आणि तो महाराष्ट्राचा आदिवासी किंवा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि त्यांच्याकडे बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न असणे अनिवार्य आहे. निवडीसाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत ती पहा. विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, सक्षम यंत्रणेच्या सही व शिक्क्यासह, वैयक्तिक बँकेचा खात्याचा तपशील. नोंदणी कालावधी दिनांक 7 ते 13 सप्टेंबर 2024 रोजी करण्याचे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाने महाराष्ट्र राज्य यांनी केले होते. त्यानुसार उद्या आता तर मुख्यमंत्री योजनादूतसाठी आतापर्यंत किती अर्ज प्राप्त झालेले आहेत ते पहा. तर यासाठी आत्तापर्यंत 1,20,000हून अधिक उमेदवारांची नोंदणी झालेली आहे. तर त्यामध्ये शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर 2024 ही आहे. इच्छुक उमेदवारांनी www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करावा असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक 5,000 लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 योजनादूतांची 6 महिन्यासाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. या योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनाबाबत नागरिकांनी माहिती देतील. या उपक्रमासाठी आत्तापर्यंत 1,20,000हून अधिक उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार 18 ते 35 वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, म्हणजे रहिवासी दाखला असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्यांच्याकडे अद्ययावत मोबाईल, स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेल्या ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे इत्यादी, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यातील नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. उद्या दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी किंवा पर्यंत इच्छुक उमेदवारांना www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. योजनादूत पोर्टलवर ज्या उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे अशा उमेदवारांनी अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट करायला विसरू नये, तरच नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसह आपण नवीन महत्त्वपूर्ण माहितीसह नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.